तो मान त्यांनी शाखा प्रमुखालाच दिला होता की ह्या खुर्चीत त्याच्याशिवाय कोणी बसायचं नाही. पण बाकी रोज दर रविवारी मनोहर जोशी इथे आलेच पाहिजेत. आणि आम्हाला सांगितलेलं होतं की कुठेही घरी बसू नका, रविवारी प्रत्येक भागात फेरी ही झालीच पाहिजे. त्यामुळे तशी फेरी ही व्हायची. तुम्हाला कळेल आता की शकलं झाली म्हणजे काय. आता आपण म्हणतो तो एक शकलं करणारा शकल तो ठाण्यात आहे, पण मुंबईत त्यांचा एवढा प्रभाव चाललेला नाही आता.
19 जून 1966मध्ये शिवसेनेचा जन्म हा मुंबईमधील दादर येथे झाला. यानंतर शिवसेनेचं शक्तिस्थळ हे शिवसेना भवन आणि शिवतीर्थ हे देखील दादरमध्येच आहे. यासह बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषणांचा झंझावत हा दादरमधील शिवाजी पार्क या मैदानातून संपूर्ण महाराष्ट्रभर पसरला. आता हा संपूर्ण इतिहास तुम्हा आम्हा सर्वांना परिचित आहे. मात्र शिवसेनेची पहिली शाखा ही देखील दादरमध्येच जी आहे त्याचं उद्घाटन झालं होतं. ही गोष्ट जी आहे काहींना माहिती नाही आणि आता सध्या मी त्या शाखेमध्ये उपस्थित आहेत आणि त्यावेळेचे शाखा प्रमुख प्रवीण देवारे हे आज आपल्या सोबत आहेत. नेमकं त्यावेळेचा संपूर्ण माहोल कसा होता, शाखेची मूळ संकल्पना कशी होती, बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेस उद्घाटनाला आले होते त्यावेळेचा संपूर्ण जे आहे माहोल कसा होता त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर, तुमचं लोकमत मुंबईमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
मी सुरुवातीला उल्लेख केला, संपूर्ण जो आहे जन्म शिवसेनेचा हा मुंबईमधलाच आहे. यासह जी पहिली शाखा आहे शिवसेनेची ती देखील मुंबईमधील दादर येथेच आपल्याला पाहायला मिळते. तर त्यावेळेचा संपूर्ण माहोल काय होता जेव्हा बाळासाहेब ठाकरे या पहिल्या शाखेच्या उद्घाटनाला आले होते?
माहोल म्हणजे लोकांचा म्हणजे काय म्हणतात ती अलोट गर्दी, सैनिकां नेहमीच कुठेही काही झालं तर प्रचंड कोणाला बोलवायला लागायचं नाही, लगेच एकमेकाचे. तेव्हा मोबाईल नव्हता, पण एवढे कार्यकर्त्यांकडे मेसेज जायचे, फोनवर एक मेसेज गेला का तो 10 लोक घेऊन यायचा. अशा ह्याच्यात चांगले माहोल होता. साहेब येणार तेव्हा काही मोठा बंदोबस्त वगैरे असलं काही प्रकार नव्हता. आमचे सैनिकच सक्षम होते आणि त्याप्रमाणे सगळं उद्घाटन झालं. आणि तो आम्हाला वाटलं की आता साहेब वरती जातील काय, भडकतील का आमच्यावर, कारण तो जिना होता, राऊंड स्टेअरकेस होत्या. आणि तेव्हा हे नूतनीकरण म्हणजे नवीन झालेलं आहे. पूर्वीची जुन्या ह्याच्यात ती दुसऱ्या मजल्यावर होती, म्हणजे तिकडून सगळीकडे दिसत होतं. काही नुसतं शाखेच्या बाहेर उभं राहिलं तरी सगळा रस्ता वगैरे सगळं दिसत होतं. नंतर हे डेव्हलपमेंटमध्ये मग ही शाखा खाली घेतली आम्ही. आणि ही शाखा म्हणजे देवारे हाऊस, दिल्लीचा पण कार्यकर्ता यायचा तो देवारे हाऊस म्हणूनच यायचा. अशी एवढी प्रसिद्धी होती. कुठल्या महाराष्ट्रातला कुठलाही शिवसैनिक यायचा तो शोधत त्यांना माहीत आहे दादर कबूतरखान्याजवळ देवारे हाऊस, अशी एवढी प्रसिद्ध झाली होती शाखा. आणि मनोहर जोशी इथे बसत होते, त्यामुळे ती एवढी म्हणजे काश्मीर, श्रीनगर ह्या इथले पण कार्यकर्ते होते, दिल्ली म्हणा, गुजरात, सगळीकडच्या भागातले लोक इथे त्यांना भेटायला यायचे. आणि मग मनोहर जोशींनी सांगितल्यावर ते अपॉइंटमेंट मिळाल्यावर बाळासाहेबांच्याकडे जाऊ शकत होते. त्याच्यानंतर मग ह्या एक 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 गोष्टी आमच्या लोकाधिकार, आमच्या ॲम्ब्युलन्स, नंतर ह्या नोकऱ्या लावणं, आणि मुख्य म्हणजे साहेबांनी सांगितलं होतं प्रत्येक मराठी माणसानी नोकऱ्या करू नका, धंदा उद्योग करा.
सर, आपण म्हणू शकतो शाखा ही शिवसेनेचा प्राण आहे आणि एकंदरीत आपण पाहिलं तर शाखेच्या माध्यमातून नळावरच्या भांडणांपासून ते जे आहेत अनेक भांडण तंटे सोडवले जात होते, भावकीचा वाद असेल, मात्र शहरी भागातल्या समस्या काहीशा वेगळ्या असतात. मात्र शाखेचा जर मुद्दा आपण पाहिला तर कुठेतरी शिवसैनिक हा कार्यकर्त्यांपासून ते वरच्या पदापर्यंत देखील या शाखेच्या माध्यमातून पोहोचत गेला. त्याबद्दल काय सांगणार? अगदी उदाहरण द्यायचं झालं तर मनोहर जोशी यांचं आपल्याला उदाहरण देता येईल.
मनोहर जोशी इथे आले तेव्हा नगरसेवक होते. त्याच्यानंतर ते विधान परिषदेवर गेले. विधान परिषदेवर गेले, मग त्यांनी आमदारकीची निवडणूक लढवली, त्याच्यात ते निवडून आले. मग ते विरोधी पक्ष नेता झाले. त्याच्या आधी ते मेयर होते, म्हणजे नगरसेवक असताना मेयर झाले, मेयरनंतर ते विरोधी पक्षनेते झाले. त्याच्यानंतर मग त्यांनी मागे बघितलंच नाही, ते मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्र्यांचं हे संपल्यावर का त्यांना बाळासाहेबांनी लोकसभेवर पाठवलं, म्हणजे आम्हीच निवडून दिलं इकडून लोकांनी, सैनिकांनी. आणि लोकसभेतून गेले ते कोण बाली कोण लोकसभा अध्यक्ष झालेत. एकाचा अपघातात मृत्यू झाला, त्या जागी मग मनोहर जोशी लोकसभा अध्यक्ष झाले. असा चढता प्रवास सगळा चालू झाला. आणि तरीही ते इकडे ह्या शाखेत येणारच. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी जेव्हा सरकारमध्ये होते तेव्हा त्यांना यायला नाही जमायचं, कारण तिथे जावं लागायचं. पण बाकी रोज दर रविवारी मनोहर जोशी इथे आलेच पाहिजेत. आणि आम्हाला सांगितलेलं होतं की कुठेही घरी बसू नका, रविवारी प्रत्येक भागात फेरी ही झालीच पाहिजे. त्यामुळे तशी फेरीही व्हायची. लोकांच्या नोकरीचे प्रश्न असो, कोणी एखादी साडी घेतली, तुम्ही साडी घेतली ती खराब निघाली, ती व्यक्ती बाई कोण असेल स्त्री, ती शाखेत येणार, अहो असं झालं इकडून साडी घेतली आणि ती खराब नाही का आम्ही आपले 2-4 लोक जाऊन तिचा प्रश्न मिटवायचा.
अगदी म्हणजे आपण असं म्हणू शकतो वॉटर मीटर गटरच्या ज्या समस्या आहेत तिथपासून ते सगळ्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्या शिवसेनेने पुरवण्याचं काम हे अगदी शाखा सुरू झाल्यापासून केलं.
सगळं अगदी शाळा शालेय त्यासुद्धा
सर, आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट किंवा रंजक गोष्ट आपण म्हणू शकतो, जेव्हा बाळासाहेब ठाकरे हे शाखेमध्ये भेट द्यायचे त्यावेळेस शाखा प्रमुखाची खुर्ची आहे त्यावर ते कधीच बसायचे नाही.
नाही.
या मागचा नेमका किस्सा काय आहे, त्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे कोणी असो की तो मान त्यांनी शाखा प्रमुखालाच दिला होता की ह्या खुर्चीत त्याच्याशिवाय कोणी बसायचं नाही. आणि मग बाळासाहेब काय किंवा कुठलाही नेता आला तरी तो नाही, मी बाजूला बसेन, शाखा प्रमुख तू इकडे बस, मी बाजूला बसेन. एवढं ती साहेबांची एक दरारा होता. साहेब जे सांगतील तेच पाळले जायचे, कळलं ना. त्याप्रमाणे असा कुठलंही काय तू मी आता कसं आहे चढावड असते, मी शाखा प्रमुख का तू शाखा प्रमुख, तसं कोण नाही. शाखेत सांगितलं बाबा कोण हां चला झालं, म्हणजे कोणाला मस्का वगैरे काय लावायला लागत नव्हता. ते बाळासाहेबांकडे नाव गेलं, ते बघायचे, बरोबर आहे, म्हणजे त्याची माहिती काढायची का कॅपेबल आहे की नाही, अशाप्रमाणे ते कार्य चालू राहायचं.
सर, आता तुम्ही उल्लेख केला की बाळासाहेब ठाकरे हे शाखा प्रमुखाचं जे नाव गेलं त्यावर त्याची माहिती काढून ते पुढे जे आहे निर्णय घ्यायचे. अगदी जे आहे त्यांचं बारकाईने लक्ष या संपूर्ण घडामोडींवर.
निर्णय घ्यायचे म्हणजे काय की ह्या भागातला समजा मनोहर जोशी आहेत किंवा सुधीर जोशी आहेत, कोणी जे नेते आसपास आहेत त्यांना विचारायचे बाबा काय याचं करायचं ना, हो करायचा. म्हणजे काय की कोणी नंतर बोट दाखवायला नको का हा अमुक आहे तमुक आहे, असं एवढं स्वच्छ कारभार चालत होता.
सर, शाखा प्रमुखांची बैठक असेल तर ते देखील बाळासाहेब ठाकरे हे स्वतः घ्यायचे, कारण की जेणेकरून ज्या लोकांच्या समस्या आहेत ते शाखा प्रमुखांपर्यंत पोहोचतात आणि ते बाळासाहेब ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचवतात. तर त्या बैठका नेमक्या कशा पार पडायच्या त्याबद्दल काय सांगाल?
बैठका म्हणजे काय, तेव्हा एवढा हे वाढलेला नव्हता ना, तेवढा मॅनेजेबल होतं की शाखा प्रमुख अमुक एवढे शाखा प्रमुख. नंतर एक एक पदं निर्माण जशी जरूर लागत गेली तशी एक एक नेमणुका होत गेल्या. मग शाखा प्रमुख, मग गटप्रमुख हा मुख्य शिवसेनेचा निवडणुकीतला घटक आहे. गटप्रमुख म्हणजे तो तो त्याच्याकडे समजा 1000 मतदार यांची यादी आहे का, तो त्या तिकडचं काम बघणार, मतदानाच्या दिवशी पण तोच बघणार, सगळं म्हणजे तो अप टू डेट अशी ती सुलभ होत गेली. म्हणजे शाखा प्रमुखावर काय असं बर्डन नाही झालं की बाबा मी सगळीकडेच, गटप्रमुख येऊन सांगेल ते पूर्व दिशा.
आणि नंतर मग उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख असे एक एक पदं जेवढी वाढत गेली. मग महिला संघटक, त्या महिला संघटक मग त्यांच्यातली टीम, म्हणजे दोन्ही बाजूनी चालू झालं काम.
नक्कीच. सर, आपण पाहिलं तर आता हे संपूर्ण ही वास्तू आहे ती डेव्हलप झालेली आहे. पूर्वी दुसऱ्या मजल्यावर शाखेचे जे आहे उद्घाटन झालं होतं आणि स्थापना झाली होती. आता डेव्हलपमेंट झाल्यामुळे ती शाखा फक्त खाली आलेली आहे. तर त्यावेळेस तुम्ही आता बोलता बोलता सांगितलं की स्टेअरकेस जे आहे, शिड्या ज्या आहेत त्या अशा राऊंडमध्ये होत्या. त्यावेळेस बाळासाहेब ठाकरे आले होते आणि त्यावेळेस एक वातावरण ते तसं निर्माण झालेलं होतं. तर त्या संदर्भातीलच जे आहे माहोल असेल तो कशा प्रकारे होता? कारण की आत्ताची जी परिस्थिती आहे ती प्रचंड वेगळी आहे. शिवसेनेची जी आहे दोन शकलं झालेली आहे. त्यामुळे त्यावेळची शिवसेना किंवा त्यावेळच्या शाखेचं उद्घाटन असेल त्यावेळेस लोकांचा किती यामध्ये सहभाग होता?
लोकांचा सहभाग म्हणजे आताही आमच्याकडे शकलं झालेली तुम्हाला शहरात दिसणार नाहीत. जिकडे जिकडे जो नेता आहे त्याची काय तिकडची कुवत आहे त्याप्रमाणे शकलं दिसतात. पण तुम्हाला कळेल आता की शकलं झाली म्हणजे काय, आता आपण म्हणतो तो एक शकलं करणारा शकल तो ठाण्यात आहे, पण मुंबईत त्यांचा एवढा प्रभाव चाललेला नाही. आता येणारी नगरसेवक महापालिकेची निवडणुकीत दिसेल खरंच शकलं झाली का त्यांची शकलं उडाली हे ती दिसेल ना.
नक्कीच. आपल्यासोबत आता सध्याचे विद्यमान शाखा प्रमुख देखील आहे, त्यांच्याकडून देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया की कशा प्रकारे जे आहे शाखेचं वातावरण आहे किंवा एकंदरीत पूर्वीपासून ते जोडले गेलेले होतं शिवसेनेशी, तेव्हापासूनचा प्रवास त्यांचा कसा राहिलाय, काय सांगणार, कशा प्रकारचं सध्याचं जे आहे वातावरण आपण पाहतोय ते आत्ताच मी उल्लेख केला की दोन भाग झालेले आहेत, मात्र तेव्हापासून शिवसेना जेव्हा एकत्रित होती तेव्हापासून तुम्ही जोडले गेले होतात. मुंबईमध्ये शिवसेनेचा जो आहे दादरमध्ये जन्म झाला, यानंतर आता इथपर्यंतचा जो प्रवास आहे तो तुम्ही पाहतायत, काय बोलणार याबद्दल?
नाही, कसं आहे की इथे जन्म झाला दादरमध्ये शिवसेनेचा आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की मी दादरमध्ये जन्माला आलो आणि एक बाळासाहेबांच्या या लावलेल्या म्हणजे वृक्षामध्ये मला एक पाला म्हणून काम करायची संधी मिळाली आणि त्या संधीनुसार ह्या ज्येष्ठांनी जे काम केलं, त्यांनी जी चालवत आणली संघटना, त्यात मला एक थोडंसं काम करण्याची संधी मिळाली. आज मी त्या पदावर आहे आणि आमच्याकडे कुठे आज आमच्याकडे ज्येष्ठ सैनिकांचा मेळावा आहे. म्हणजे दर बुधवारी इथे जवळजवळ 50-60 शिवसैनिक असतात, ज्येष्ठ सैनिक ज्यांची 70-75 वय झालेले आहेत, त्यांचं 8 वर्ष पूर्ण झाल्याचा कार्यक्रम आजच आहे आमच्या साने गुरुजी शाळेत. मग ते रेग्युलर असतात. ती जी ह्या जुन्या लोकांनी जी चालवलेली संघटना आहे ती पुढे नेणं हेच माझं कर्तव्य आणि मी ते पूर्ण करत असतो. दोन शकलं वगैरे काय नाही हो, ते तुम्ही आता सध्या तुम्ही चॅनलवरच बघत असाल ना, काय नाराजी वगैरे आहे ती ती त्यांची पर्सनल आहे तो पक्ष त्यांचा आणि ही बाळासाहेबांनी रुजवलेली संघटना आहे समाजसेवेसाठी.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आपण पाहतोय की एकंदरीत शिवसेनेच्या जन्मापासून आत्तापर्यंतची जी परिस्थिती आहे तेव्हापासून हे सगळे शिवसैनिक जे आहे शिवसेनेशी जोडले गेलेले आहेत आणि शिवसेनेसोबत एकनिष्ठ असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. अर्थात शिवसेनेचा जन्म दादरमधला, शिवसेना संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली. बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषणांच्या माध्यमातून प्रत्येकांपर्यंत जे आहे शब्द पोहोचत गेले. शिवसेनेची पहिली शाखा ही देखील दादरमधीलच आहे. या वास्तूमध्ये सध्या मी उपस्थित आहे. आता याचं रिनोव्हेशन आणि डेव्हलपमेंट झालेलं आहे. पूर्वी दुसऱ्या मजल्यावर ही शाखा होती, त्यानंतर आता ही ग्राउंड फ्लोअरवर ही शाखा संपूर्ण आपल्याला पाहायला मिळते आणि त्यावेळचे शिवसैनिक आणि शाखा प्रमुख हे देखील आत्ता आपल्या सोबत होते आणि त्यांनी जुन्या आठवणींना या माध्यमातून उजाळा दिलेला आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.